भरपूर सारे शेतकरी मित्रांनी आता गव्हाची पेरणी केलेली आहे, काहींनी हरभरा पेरला आहे, काहींनी करडई पेरले, काहींनी आपला जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची किंवा वांगी, काही दोडका असे भाजीपाल्याची पिकं लावली आहेत. आणि अशा परिस्थितीत ज्यांच्या शेताजवळ जंगल आहे त्यांना वन्य प्राण्यांचा त्रास होत आहे. त्यामध्ये रोहि, डुक्कर, हरण असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी हे आपल्या पिकांना नासधूस करत आहेत, रात्रीच्या वेळी सगळा धिंगाणा करत आहेत. त्याच्यासाठी एक चार प्रकारचे काम करणारी टॉर्च मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही टॉर्च दाखवणार आहे, जी की आपण मागच्या चार पाच वर्षापासून शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. त्यामुळे तुम्हालाही मागवायची असेल तर ही घरपोच मागवू शकता. त्याच्या अगोदर हा व्हिडिओ पूर्ण बघा, सगळी माहिती दिलेली आहे, कशी मागवायची, काय मागवायची सगळं सांगतो. ही एक टॉर्च आहे मित्रांनो, ही फिरणारी बॅटरी आपण याला म्हणू शकतो. ही टॉर्च अशा पद्धतीची आहे. पहिलं काम इथं तुम्हाला दाखवतोय, जर आपण शेतात पिकांना पाणी देण्यासाठी सुद्धा हिचा वापर करू शकतो. एकदा हे बटन इथं या साईडला बटन आहे, एकदा बटन दाबलं तर आपण अशा पद्धतीने, आता दिवस आहे त्यामुळे तुम्हाला उजेड वगैरे काही दिसणार नाही, रात्रीची फुटेज मी तुम्हाला तशी दाखवतो. हे आपण एकदा दाबल्याच्या नंतर आपण पिकांना पाणी देण्यासाठी याचा वापर करू शकतो अशा पद्धतीमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे याला आपण जेव्हा हे बटन जे आहे इथं साईडला, हे बटन एकदा दाबलं, आता ही चालू झालेली आहे. आता हे बटन जेव्हा मी दुसऱ्या वेळेस प्रेस करतो तर ही बॅटरी अशी ऑटोमॅटिक फिरायला चालू होईल, बघू शकता. रात्री पण कशी फिरते ते पण दाखवणार आहे, पण ही अशा पद्धतीने फिरायला चालू होईल. म्हणजे एका ठिकाणी जर आपण झोपलो शेतामध्ये आणि इथं जर आपण इथं काडी लावण्यासाठी जागा पण दिलेली आहे, एका एखाद्या काठीला आपण जर बांधून अशी टाकली तर ही रात्रभर अशी गोल फिरल, आपल्या पिकाचं रक्षण करेल. तिसरी गोष्ट म्हणजे आता हे बटन मी परत जर दाबलं तर ही बॅटरी जी आहे ही बघा चालू बंद चालू बंद अशी चालू बंद होत, म्हणजे ब्लिंक करत फिरेल, रात्रभर फिरेल. म्हणजे कोणालाही वाटेल की इथं काहीतरी कोणीतरी बॅटरी दाबते, अशा पद्धतीची फिरेल. चौथ्यांदा जेव्हा हे बटन दाबेल तेव्हा ही टॉर्च बंद होईल. आणि पा याच्यामध्ये जी गोष्ट आहे तुम्हाला म्हणलं चार कामं करू शकते, ही तीन कामं झाले. इथं आपल्याला एक सॉकेट दिलेलं आहे, याच्यावर तुम्ही आपला मोबाईल जे आहे तो मोबाईलसुद्धा चार्ज करू शकता, म्हणजे पॉवर बँकसुद्धा आपल्या पॉवर बँकसारखा सुद्धा याचा वापर करू शकता. अशा पद्धतीची ही टॉर्च आहे. या टॉर्चची किंमत आहे तेराशे रुपये. हे घरबसल्यासुद्धा मागवू शकता. मागवण्यासाठी खाली नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचं नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड अशी पूर्ण माहिती टाकायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फिरणारी टॉर्च पाहिजे असा मेसेज करायचा आहे. नंतर एक पेमेंटचा नंबर आम्ही तुम्हाला देऊ, त्यावर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पोस्टाच्या माध्यमातून पाच ते सहा दिवसामध्ये ही टॉर्च तुमच्या घरपोच येईल. येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया त्याच्यामध्ये तुम्हाला लागणार नाही. अशा पद्धतीने ही टॉर्च तुम्ही घरबसल्यासुद्धा ऑर्डर करू शकता. पाहिजे असल्यास संपर्क करा. धन्यवाद.